नमस्कार, सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. सरस्वती टेक्स्टाईल मार्केट, कल्याण डोंबिवली, शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर. तर आज आपण बघणार आहोत जे कुर्तीचं आणि ड्रेस मटेरियलचं नवीन कलेक्शन, ते पण स्वतःचा manufacturer आहे. ते सर्व तुम्हाला स्वस्त आणि प्रीमियर क्वालिटी चांगल्या रेंजमध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. तुम्ही बघू शकता ही जे ड्रेसची क्वालिटी आहे ते क्वालिटी एकदम फार सुंदर आहे. फक्त दोनशे दहा रुपयाला बघू शकता तुम्ही, दोनशे दहा रुपयाचा हा ड्रेसचं कलेक्शन आहे. फक्त दोनशे दहा रुपयाला तुम्ही बघू शकता, फक्त दोनशे दहा रुपयाचं कलेक्शन. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळणार आहेत, डिझाईन मिळणार आहेत आणि मेन महत्त्वाचं तुम्हाला जे पाहिजे ती साईज पण या ठिकाणी अवेलेबल मिळणार आहे. ते मार्केट आपला Saraswati textile market, wholesale godown depot, तुम्हाला सर्व प्रकारच्या ड्रेस, कुर्ती, साडी, टॉवेल टोपी, ड्रेस मटेरियल असे भरपूर असे तुम्हाला फॅमिली शॉप जसा असतो त्या प्रकारे तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहे. चला तर दुसरी एक क्वालिटी बघूया. तीनशे दहा रुपयाला, तीनशे दहा रुपयाला तुम्हाला सुपर क्वालिटी बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही तीनशे दहा रुपयाला, फक्त तीनशे दहा रुपयाचं कलेक्शन बघायला मिळणार आहे तुम्हाला. बघा. दुसरी एक क्वालिटी बघू शकता, प्रिंटेडमध्ये शॉर्टमध्ये तीनशे रुपयाला, थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये बनवल्या. तर कुठली तुम्हाला आवडली किंवा आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तर कॉल करून विचारू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन शॉपिंग करू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन बिझनेस पण करू शकता. मिनिमम फाय थाउजंडची ऑर्डर करू शकता आणि सी ओ डी पण अवेलेबल आहे. एक पीस मागवायचं असेल तर त्याचे वेगळे चार्जेस आहेत. बघू शकता स्टॉक तुम्ही, फार नवीन नवीन डिझाईन, नवीन नवीन कलर कॉम्बिनेशन या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जी पाहिजे ती size M, X L, double X L, triple X L पाहिजे ती साईज तुम्हाला फाय एक्सेलपर्यंत तुम्हाला साईज बघायला मिळणार आहे. बघू शकता लखनवी वर्कचं कलेक्शन पण आहे आपल्याकडं. लखनवी वर्कचे ड्रेसचं कलेक्शन पण तुम्हाला फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये लखनवी वर्कचं पण कलेक्शन बघायला मिळणार आहे. बघू शकता फ्रिल्डअपमध्ये लखनवी वर्कचं कलेक्शन. तर कुठलीही वस्तू आवडली तुम्हाला तर स्क्रीनशॉट काढून घेऊन या, आपल्या शॉपमध्ये अवेलेबल बघायला मिळणार आहेत. आणि आपला शॉपचं ॲड्रेस तर तुम्हाला सांगितलेलाच आहे. बघू शकता अशा टाईपचं भरपूर असं कलर, भरपूर डिझाईन किंवा भरपूर असं व्हरायटी तुम्हाला नक्की एकदा शॉपवरती व्हिजिट द्या. दहा हजार स्क्वेअर फूटचा शॉप आहे. शॉपवरती व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला कळेल की ब्रँडेड वस्तू या आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्येच खास करून बघायला मिळणार आहेत. बघू शकता हँड हँडवर्कचं तुम्ही काम बघायचं म्हणलं तर तीनशे दहा रुपयाला हँडवर्कचं पण काम बघायला मिळणार आहे तुम्हाला. फॅब्रिक, डिझाईन, कलर कॉम्बिनेशन पाहिजे ती साईज आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये अवेलेबल मिळणार आहे. तर नक्की एकदा शॉपवरती व्हिजिट द्या. व्हिजिट शॉपिंग झाली नाही झाली तरी चालेल, पण आपला कलेक्शन तुम्हाला छान बघायला भेटणार. फोर सेवन्टी बघा, बघू शकता फोर सेवन्टीला डबल एक्सेलच्या साईजचे पण ड्रेसेस बघायला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही. दुसरी एक व्हरायटी असं बाटिक प्रिंटमध्ये, बाटिक प्रिंटचं पण बघू शकता. बांधणी बाटिक प्रिंटचे ड्रेसेस पण बघू शकता फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये, फाय हंड्रेड, सिक्स हंड्रेड. जसं की तुम्हाला सांगलं टू टेनपासून ते माझ्याकडे मॅक्झिमम टेन थाउजंड, ट्वेंटी थाउजंडपर्यंत पण तुम्हाला ड्रेस बघायला मिळणार आहेत. चला तर दुसरी एक व्हरायटी दाखवणार आहे तुम्हाला. बघू शकता फाय सिक्स्टी रुपीज, फाय सिक्स्टीच्या रेंजमध्ये तुम्ही बघणार तर छान सुंदर असं डिजिटल प्रिंटचं तुम्हाला कलेक्शन बघायला मिळणार आहे. बघू शकता चारशे चाळीस रुपयाला फक्त डिजिटल ड्रेसेस फोर फॉर्टी रुपीच्या तुम्हाला या याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही फार असं कलेक्शन, फार डिझाईन, फार व्हरायटी तुम्हाला सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. तर नक्की एकदा शॉपवरती व्हिजिट द्या. कल्याण डोंबिवली श्री पटा रोड, वर्धमान टावरच्या बाजूला, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला आपला शॉप आहे. बघू शकता अशा टाईपचं भरपूर असं कलर, भरपूर असं डिझाईन्स आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, काही इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर स्क्रीनवरती कॉल करा. होलसेलच्या गोडाऊनच्या डेपोमध्ये आलेलो आहोत. प्रिंटेड साड्याचं कलेक्शन, प्रिंटेड साड्याचं कलेक्शन म्हणलं की माझ्याकडे पस्तीस रुपयेपासून स्टार्टिंग बघायला मिळणार आहे. तर बघू शकता मागेच मी जे असं प्रिंटेडचं ब्रँडेड लक्ष्मीपती, विशाल, प्रफुल, अंबिका सर्व प्रकारच्या तुम्हाला या ठिकाणी साड्या बघायला मिळणार आहेत. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारचं बांधणीचं कलेक्शन बघायचं असेल तुम्हाला तर बांधणीचं कलेक्शन पण आपल्याकडे अवेलेबल आहे. फाय फिफ्टीची रेंज येणार. बघू शकता तुम्ही फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये बांधणीचं जरकनचं काम येणार तुम्हाला. याच्यामध्ये कलर मिळणार आहे, डिझाईन मिळणार आहे, व्हेरायटी मिळणार आहे. जर एकदा शॉपवरती आला तर तुम्हाला भरपूर असं कलेक्ट कलेक्शन, भरपूर डिझाईन, भरपूर पॅटर्न बघायला मिळणार. तर दुसरी एक व्हरायटी दाखवतो तुम्हाला. बघू शकता इटालियन क्रेपवरती, इटालियन क्रेपच्या साड्या बघू शकता. इटालियन क्रेपच्या ब्रँडेड साड्या जर तुम्ही बघायला जाणार तर ब्रँडेड साड्या पण आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता व्हेरायटी, पॅटर्न, डिझाईन. जर याच्यातली कुठलीही साडी तुम्हाला आवडली तर स्क्रीनशॉट घेऊन या, तेही आपल्याकडे अवेलेबल बघायला मिळणार आहे. भरपूर असं व्हेरायटी, भरपूर पॅटर्न. तर बघू शकता जयपूरच्या बांधणीचं कलेक्शन बघायला जाणार तर जयपूरच्या पण तुम्हाला बांधणीचं कलेक्शन या ठिकाणी सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. बघू शकता छान कलर, छान असे डिझाईन, छान पॅटर्न तुम्हाला आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. तर नक्की एकदा शॉपवरती व्हिजिट द्या. कुठली वस्तू आवडली तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्याकडे घेऊन या, तेही अवेलेबल मिळणार आहे. दहा हजार स्क्वेअर फूटचा आपला शॉप आहे. भरपूर कलर, भरपूर डिझाईन, भरपूर व्हरायटी तुम्हाला सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. तर दुसरी एक व्हरायटी बघू शकता तुम्ही. अशा प्रकारच्या जरीच्या बॉर्डरच्या साड्या पण तुम्हाला बघायला, डिजिटल टाईपच्या प्रिंटच्या साड्या पण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघू शकता मार्बल टाईपच्या साड्या बघायच्या असेल तर मार्बलच्या पण सा-, साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. तर आपल्याकडे पस्तीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. पस्तीस वाल्या मिळणार, सत्तर वाल्या बघायला मिळणार आहेत, शंभर वाल्या बघायला मिळणार आहेत, दीडशे, दोनशे, जसे पाहिजे ती व्हरायटी, पाहिजे ती क्वालिटी आपल्याला लग्न सराईसाठी बस्त्याला द्यायला जर साड्या हव्या असतील तर माझ्याकडे पस्तीस पासून ते शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. एक कलरच्या आणि एक कलर डिझाईनच्या हव्या असतील तरी पण ते आपले अवेलेबल आहेत. नक्की एकदा आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र किंवा इतरही राज्यामधून आपल्याकडे शॉपिंगला भरपूर जण येतात. नाव तर माहिती आहे, सरस्वती टेक्स्टाईल मार्केट.
आणि होलसेल गोडाऊन डेपोमध्ये साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. तर नक्की एकदा शॉपवरती व्हिजिट द्या आणि घरी बसून ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर ऑनलाईन ऑर्डर पण करू शकता किंवा घरी बसून बिझनेस करायचा असेल तर बिझनेस पण करू शकता. त्यासाठी सी व्ही डी पण अवेलेबल दिलेलं आहे आणि मिनिमम फाय थाउजंडची शॉपिंग पण तुम्ही करू शकता. ऑल ओव्हर महाराष्ट्र किंवा इतर राज्यामध्ये ट्रान्सपोर्टेशन डिस्पॅच माल होऊन जातो. बघू शकता भरपूर व्हरायटी, भरपूर कलर आणि भरपूर असं पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार. बघू शकता अशा ब्रँडेड जर साड्या बघायचं असेल तर ब्रँडेड साड्या पण बघायला बघू शकता. विशालची साड्या बघू शकता, विशाल ओनली टू फॉर विशाल, प्रफुल, पराग, भरपूर असा कलर, भरपूर असा डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. तर नक्की साड्या आवडल्या तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करा आणि कॉल करून विचारू शकता. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.